श्रावणी सोमवार ठरला ब्लॅक मंडे, अपघातात दहा महिलांचा मृत्यू, पांढऱ्या साड्या ठरल्या पांढरे कफन. श्रावणी सोमवार निमित्त पिकअप गाडी करून देवदर्शनाला गेलेल्या महिलांच्या वाहनाला अपघात झाल्याने दहा महिलांचा मृत्यू झाला आहे, तर अनेक महिला जखमी झाल्या आहेत. खेड तालुक्यातील पापडवाडी येथील काही महिला श्रावणी सोमवार असल्याने तालुक्यातील कुंडेश्वर शिव मंदिरात दर्शनासाठी निघाल्या होत्या, पण महिलांना घेऊन जाणारे पिकअप वाहन ऐंशी फूट खोल दरीत कोसळल्याने दहा महिलांचा मृत्यू झाला आहे, तर पंचवीस ते तीस महिला या जखमी झाल्या आहेत. घाटातून प्रवास करताना या महिलांची गाडी दरीत कोसळली. या अपघातात नऊ महिलांचा जागीच मृत्यू झाला, तर रुग्णालयात घेऊन जाताना आणखी एक महिला दगावली. अपघाताची माहिती मिळताच खेड पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान या दुर्दैवी अपघाताच्या काही मिनिटांपूर्वीच पिकअप गाडीत गाणी म्हणत हसत खेळत भगिनी कुंडेश्वराच्या दर्शनासाठी निघाल्या होत्या. भक्तिभावाने सुरू झालेला प्रवास क्षणात शोकांतिका बदलला. त्या महिलांसाठी तोच शेवटचा क्षण ठरला. विठ्ठलाचे नामस्मरण करत निघालेल्या महिलांवर काळाचा घाला घातल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. अपघात स्थळावर जागोजागी फुटलेल्या बांगड्यांचा खच, चपलांचा ढीग होता. सोबत आलेल्या आपल्या शेजारणीचा मृतदेह पाहून महिलांना अश्रू अनावर झाले होते. अपघात स्थळाजवळच्या स्थानिकांनी जखमी महिलांना धीर देण्याचा प्रयत्न केला. अपघातातील जखमींना तातडीने उपचार मिळावेत तसेच अपघातग्रस्तांना सर्वतोपरी मदत करण्यात यावी यासाठी प्रशासनाला आवश्यक त्या सूचनाही दिल्या आहेत. जखमींना जवळच्या शासकीय तसेच खासगी रुग्णालयात दाखल करून तातडीने उपचार सुरू करण्यात आले आहेत. मृतांच्या कुटुंबियांना राज्य सरकारतर्फे चार लाख रुपयांची मदत देण्यात येणार असल्याची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे.